राज्यातील शेतकऱ्यांना एक लाख साठ हजार रुपयापर्यंत असलेल्या पीक कर्जाकरिता जे काही मुद्रांक शुल्क भरावे लागत होते ते आता माफ करण्याची घोषणा राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी नुकतीच केली असून यासंबंधीचे आदेश देखील बँकांना देण्यात आले आहेत. यानुसार आता शेतकऱ्यांना पाचशे रुपयांच्या स्टॅम्पऐवजी एक रुपयाच्या तिकिटावर कर्ज मिळणे शक्य होणार आहे. जर शेतकऱ्यांना नव्याने पीक कर्ज घ्यायचे असेल तर मुद्रांक शुल्काच्या रूपाने अतिरिक्त आर्थिक भार सोसावा लागत होता. अगोदरच्या प्रक्रियेमध्ये जर शेतकऱ्यांना नवीन पीक कर्ज घ्यायचे असेल तर संबंधित बँकेच्या शाखेत किमान पाचशे रुपयांचे मुद्रांक शुल्क घेऊन अर्ज करावा लागत होता. परंतु आता मुख्यमंत्र्यांनी मुद्रांक शुल्क माफ केल्यामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळाला आहे. मुख्यमंत्र्यांनी मुद्रांक शुल्क माफ केल्यानंतर अनेक शेतकरी या निर्णयाची अंमलबजावणीची वाट पाहत होते व अखेरीस संबंधित बँक शाखांना त्या प्रकारचे आदेश देण्यात आलेले आहेत. या आदेशानुसार आता एक लाख साठ हजार रुपयापर्यंतचे पीक कर्जाला लागणारे मुद्रांक शुल्क शेतकऱ्यांना भरावे लागणार आहे व यामुळे नक्की शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. राज्यातील शेतकऱ्यांना मुद्रांक शुल्क माफीच्या या घोषणेमुळे एक एप्रिल दोन हजार चोवीसपासून नव्याने पीक कर्ज घेणारा मुद्रांक शुल्क माफ झाले आहे. यानुसार आता कर्ज घेणाऱ्या शेतकऱ्यांना मुद्रांक शुल्क भरावे लागणार नाही, तर त्याऐवजी एक रुपयाचा रिव्हेन्यू तिकिटावर पीक कर्ज दिले जाईल व यासंबंधीचे आदेश देखील बँकांना मिळाले आहेत.